मित्रांनो, आज नाही आमच्या गावात पाणी. हा बघा, आम्ही आलोय पाणी न्यायला नदीवरती. ते बघा, दोघे जण पाणी भरतात. या इथे खेकडे बघतोय. ते पुलावरती कोण काय करतात फोटोशूट. तो बघा भाऊ कशी सेल्फी मारतोय आपली. इथे हा बघा मासा. ए, कुठे गेला? इथेच होता आता. हा बघा इथे. हा बघा.
दादा.
तुम्ही बघू शकता हा मासा.
हांगासर जायते.
खूप मोठे मोठे आहेत. आणि हे बघा, आमचे नदीवरचं व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं आहे मस्त. इथून पाणी येतं, इथून जातं. ही अशी झाडं ही बघा. टाडा गाय, हा बघा पाणी घेऊन जातोय. बघा, त्याला पाणी घेऊन जातोय. आम्ही आलोय नदीवरती पाणी भरायला. ती बघा पुलावरून गाडी जाते. अरे बापरे, हा रोड सरळ असा जातो आमच्या घराकडून तांबडे सुल्लाला. आणि बघा तिकडे. हा बघा, असा दगड लावून असाच एक बंधारा कसा घातलाय नदीवरती टाइमपास साठी बघा केलाय असं. ही बघा आमची गाडी तिथे ठेवली आहे आम्ही लावून. तो आतमध्ये पाणी घालणार आता. या बघा. आज आम्ही मित्रांनो पाणी भरलंय बघा गाडीत. आमचा हे बसलंय बघा. हा मारतो दार आणि आता आपण चाललो घरी. हा बघा, मुसा बाहेर टळतो, या आतमध्ये आलाय. चुना लावला साईला.
डाग पडतोय त्याचा.
मारली गाडी चालू आणि आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, गाडी चालू मारली आहे. आणि हे बघा, हे आमचं भाट मॅट लावलंय, त्यामुळे असं दिसतंय बघा ते. आणि आता हा पुढे बसला आहे हा एक आणि मी पाठीमागे. हे बघा, हे पूल आहे इथे. आजोबा कुठे चाललाय? अरे मस्त ओळखीचा वाटतोय वंदीला. आम्ही पण दिला. हे बघा.
अंगावर त्याच्या.
आता आपण घरी चाललोय. बघा, हे भाट आमचाच आहे. आता आपण घरी पोहोचलो. इथून आतमध्ये घेतलं की घरी. हे बघा आतमध्ये हे आमचं घर. टाटा.